श्री सद्गुरू शंकर महाराज प्रकट दिन उत्सव ब्राह्मण सेवा मंडळ हॉल, दादर पश्चिम येथे सकाळी 7 ते रात्री 9 वाजता साजरा करण्यात आला. सकाळी 7 ते 11 वाजता रुद्राभिषेक नंतर महाआरती घेण्यात आली. दुपारी 4 ते 8 वाजता कोल्हापूरकर श्री सीताराम जाधव यांच्या ग्रुपचा ज्येष्ठ गीतकार श्री ग. दि. माडगूळकर यांच्या गीतांचे गायनाचे कार्यक्रम झाले. माननीय श्री सद्गुरू श्री शंकर महाराज प्रकट दिनाच्या निमित्ताने दर्शनाला जाणारच होतो. वेळ नक्की ठरवली नव्हती. मला स्वामी सेवक सुलेखा म्हाईनकर ताईंनी आमंत्रणाची आठवण करून दिली. ते मला दुपारी कळताच कलर्स मराठी वाहिनीवरील श्री शंकर महाराज सिरियलमधील श्री स्वामी समर्थ भूमिका साकारणारे अभिनेते श्री अशोक कुलकर्णी सर यांना आमंत्रण पाठवले. कमी वेळात सांगितले असतानाही त्यांनी मला मी 8 वाजता नक्की येणार आहे असे कळवले. सरांचा मला मी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात असताना 7:30ला कॉल आला आणि अशोक कुलकर्णी सर वेळेच्या आधी 6:45ला येऊन माझी वाट पाहत थांबले होते. लगेचच मी त्यांना ब्राह्मण सेवा मंडळाच्या गेटवर भेटलो. वेळेचे खूप पक्के आहेत असे जाणवले. मी चालत येतानाच वाटेल श्री सुहास देसाई सरांना व्हॉट्सअप मेसेज पाठवला. मी आणि अशोक कुलकर्णी सर गेटवर पोहोचताच श्री स्वामी समर्थ वेशभूषेत कलाकार आले आणि एकाच वेळी दोन श्री स्वामी समर्थ अभिनेते एकत्र या उत्साहात आलेले पाहून मी भक्त चकित झाले. त्यांनी मनोभावे नमस्कार जोडून स्वागत केले. अत्यंत सुंदर असा श्री सीताराम जाधव कोल्हापूरकर यांच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम सुरू होता. मी व अशोक कुलकर्णी सरांनी श्री सद्गुरू शंकर महाराजांचे दर्शन घेतले. श्री सतीश देसाई यांनी स्वतःहून श्री अशोक कुलकर्णी यांचे आभार मानले व श्रीफळ प्रसाद देऊन त्यांचे स्वागत केले. श्री सुहास देसाई सर 25 वर्षे श्री सद्गुरू शंकर महाराज यांची त्यांच्या खांडगे बिल्डिंगमधील वास्तूस श्री शंकर महाराज त्यांच्या मूर्तीची सेवा करीत आहेत. त्यांनी श्री शंकर महाराजांवर अनेक आध्यात्मिक विषयांवर पुस्तकं लिहिली आहेत. ती सर्व पुस्तके विक्रीसाठी तेथे मिळतात. श्री अशोक कुलकर्णी सरांचे दर्शनाला आलेल्या लोकांनी खूप छान भेटीसाठी व फोटोसाठी गर्दी केली. त्यावेळी सरांनी त्यांच्या जवळील श्री स्वामी समर्थ मणी फोटोप्रत भक्तांना भेट स्वरूपात दिली. साधारण एक तासात उत्सव कार्यक्रम सुंदर साजरा झाला. सादर झाला. त्यावेळी माझे पत्रकार ॲक्टर मित्र श्री गणेश तळेकर हे आले होते. त्यांनी श्री सद्गुरू शंकर महाराजांचे दर्शन घेतले व भक्तिमय वातावरणाचा आनंद घेतला. श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाचा समारोप झाला. अतिशय भक्तिमय वातावरणात सर्वांनी उत्साहात आनंद नाचत गात घेतला. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी लव क्षीरसागर.